बदलापूर शहरात अनधिकृत बांधकामांवर कारवाई हा कायम चर्चेचा विषय राहिला आहे. स्थानिक नागरिक आणि सोशल मीडियावर तक्रारीनुसार मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांच्यावर ठराविक ठिकाणीच कारवाई करून भेदभाव केल्याचे आरोप होत आहेत. कालिदास देशमुख यांच्या म्हणण्यानुसार राजकीय पक्षांमध्ये याबाबत मतभेद आहेत. भाजप आणि शिवसेना एकमेकांवर कारवाईचा ठपका ठेवतात. विशेषतः काही गाड्यांच्या शोरूमचे आणि हॉटेलचे शेड्स रस्त्यावर आलेले असूनही त्यांच्यावर कारवाई होत नसल्याची तक्रार आहे. हे आरोप कितपत सत्य आहेत याचा विचार करताना काही मुद्द्यांचे विश्लेषण आवश्यक आहे. बदलापूरमधील अनधिकृत बांधकामांवर कारवाई ही नगरपरिषदेच्या अधिकार क्षेत्रात येते. मुख्य अधिकारी हे प्रशासकीय प्रमुख म्हणून कारवाईचे नियोजन आणि अंमलबजावणी करतात. मात्र सोशल मीडियावर तक्रारीनुसार काही विशिष्ट भागातच कारवाई होते, तर इतर ठिकाणी दुर्लक्ष केले जाते. उदाहरणार्थ, गाड्यांच्या शोरूमचे आणि हॉटेलचे शेड्स रस्त्यावर अतिक्रमण करत असूनही त्यांच्यावर कोणती कारवाई झालेली नाही असा नागरिकांचा आक्षेप आहे. यामागे राजकीय दबाव, स्थानिक प्रभाव किंवा प्रशासकीय प्राधान्यक्रम असू शकतात, परंतु याबाबत ठोस पुरावे उपलब्ध नसल्याने हे आरोप पूर्णतः सिद्ध होत नाही. तरीही नागरिकांमध्ये असंतोष निर्माण होणे स्वाभाविक आहे, कारण पारदर्शकतेचा अभाव हा संशयाला जन्म देतो. कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या रिझर्व्ह जागांवरील अनधिकृत बांधकामे ही शहर नियोजनाच्या दृष्टीने गंभीर समस्या आहे आणि यावर कारवाईसाठी ठोस वेळापत्रक किंवा रोडमॅप असणे अपेक्षित आहे. मात्र उपलब्ध माहितीनुसार बदलापूर नगर परिषदेने असा कोणताही स्पष्ट प्लॅन केलेला दिसलेला नाही. कारवाई अचानक सुरू होणे, मध्येच थांबणे यामागे कायदेशीर अडचणी, स्थानिक विरोध किंवा संसाधनाचा अभाव कारणीभूत असू शकतो. उदाहरणार्थ, न्यायालयीन स्थगिती किंवा राजकीय हस्तक्षेप यामुळे कारवाई खोळंबते आणि यामुळे नागरिकांमध्ये विश्वासार्हतेचा प्रश्न निर्माण होतो. विशेषतः शोरूम आणि हॉटेलच्या शेडसारख्या ठळक अतिक्रमणांवर कारवाईचा अभाव हा प्रशासकीय इच्छाशक्तीच्या कमतरतेचा द्योतक आहे. अनधिकृत बांधकामांमुळे फेरीवाल्यांचे अतिक्रमण हा बदलापूरमधील आणखीन एक आव्हानात्मक मुद्दा आहे. कारवाईनंतर फेरीवाले पुन्हा त्याच जागी परत येतात. यामागे प्रभावी देखरेखीचा अभाव आणि कायमस्वरूपी उपाययोजनांचा अभाव दिसून येतो. पिंपरी चिंचवड नगर परिषदेच्या धर्तीवर फेरीवाल्यांसाठी नियोजित बाजारपेठ किंवा परवाने देण्याची व्यवस्था बदलापूरमध्ये लागू केल्यास अतिक्रमण कमी होऊ शकते. तसेच नियमित गस्त आणि दंडात्मक कारवाई यांचा समन्वय आवश्यक आहे. याउलट शोरूम आणि हॉटेलच्या शेडसारख्या मोठ्या अतिक्रमणांवर कारवाई न होणे हा प्रशासनाच्या प्राधान्यक्रमांवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतो. बदलापूरमधील अनधिकृत बांधकामांवरील कारवाईबाबत मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांच्यावर होणारे भेदभावाचे आरोप हे सोशल मीडियावरील चर्चेचा भाग असले तरी याला ठोस पुराव्यांची जोड आवश्यक आहे. गाड्यांच्या शोरूम आणि हॉटेलचे शेड्स तसेच राजकीय नेत्यांचे आशीर्वाद असलेली बांधकामे अतिक्रमणांवर कारवाईचा अभाव हा नागरिकांच्या असंतोषाचे प्रमुख कारण आहे. कारवाई सातत्य आणि पारदर्शकता आणण्यासाठी नगरपरिषदेने स्पष्ट रोडमॅप तयार करणे, नागरिकांना विश्वासात घेणे, फेरीवाल्यांसाठी पर्यायी व्यवस्था उभी करणे गरजेचे आहे.
प्रशासकीय आणि राजकीय इच्छाशक्तीच्या अभावामुळे हा प्रश्न कायम राहू शकतो. त्यामुळे सर्व संबंधित घटकांनी एकत्र येऊन शहराच्या हितासाठी ठोस पावलं उचलणं अपेक्षित आहे.